नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण ऊस लागवड कशी केली पाहिजे, रोप लागवड करावं का बियाणे लागवड करावी, यामध्ये आपण भरपूर असा संभ्रम आहे शेतकऱ्यांना. कुठली लागवड चांगली आणि कशी लागवड केली पाहिजे याविषयी भरपूर शेतकऱ्यांची विचारणा असते. म्हणून आज आपण एक असे अनुभवी शेतकरी आहेत की ज्यांनी स्वतः ऊस लागवड केलेली आहे, कशी लागवड केली पाहिजे, कुठले वाण वापरले पाहिजेत. आता त्यांनी जे वाण लावलाय तेच ते आपल्याला मार्गदर्शन करेल कशी लागवड केली पाहिजे, किती सरी आहे. आता एक आपले अनुभव त्यांनी सांगतील. नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. मल्लिकार्जुन माणिकराव पाटील.
बरं, आपल्याकडे किती क्षेत्र आहे ऊसाचं?
ऊसाचं क्षेत्र वीस एकर आहे.
वीस एकर. आता जे तुम्ही लावलाय वाण, किती बार किती बार सरी काढली?
हम्म. सहा बाय दोन वर.
बरं, आपल्या किती रोपं लागले एकंदरीत?
एकंदरीत छत्तीसशे रोपं.
छत्तीसशे रोपं लागले. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण पाच फुटावर सहा फुटावर लागवड. आता ह्यांचं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं सहा फुटावर आणि पाच फुटावर याचा काय उत्पन्नाचा फरक पडतो का?
नाही काही फरक पडत.
शेतकरी मित्र सहा फुटावर काढू शकता. आता लक्षात घ्या, सहा फुटावर काढण्याचं अंतर लागतं. ही सरीचं अंतर जास्त जितकं जास्त होतं ना तितकी हवा खेळत राहते आणि तुमचं उत्पन्न वाढत असते. जर तुमचं जितकं अंतर कमी असेल, साडेचार फुटाचं असेल किंवा पाच फुटाच्या आतमध्ये असेल तर तुमचं उत्पादन कमी होत असतं. त्यामुळे तुम्ही लागवड करताना सहा फुटाची सरी करा. आता लक्षात घ्या, दुसरं एक महत्वाचं टेक्निकल बाजू लक्षात घ्या, रोपाची साईज. आता ही दोन रोपाचं अंतर किती आप्पा?
दोन फूट.
दोन फूट. जितकं जास्त रोपाचं अंतर ठेवताल तितकं चांगलं आहे. आता ही रोपाचं अंतर जास्त का ठेवायचं याचं कारण सांगतो तुम्हाला. आज जरा तुम्ही याला ड्रेंचिंग वर केली, खताचा व्यवस्थित डोस केला, जितका जास्त फुटवा येईल त्या झाडाला म्हणजे ऊसाला तितकं जास्त उत्पादन. म्हणजे आता लक्षात घ्या, फुटवा कमीत कमी पंधरा ते सोळा यावं लागेल, बरोबर का आप्पा?
हो हो.
तर जास्त फुटवा काढण्यासाठी तुम्हाला अंतर व्यवस्थित ठेवावं लागेल. आता लक्षात घ्या, रोप लागवड केल्यानंतर आता जर तुम्ही जर बघितलं, रोप लागवड केल्यानंतर कमीत कमी पाच ते चार दिवसांनी, चार दिवसांनी केलं, पाच दिवसांनी ड्रेंचिंग केली तुम्ही, चार दिवस.
चार दिवसांनी.
कारण लक्षात घ्या, रोप आलेले हे नर्सरीहून असतं, कारण कोकोपीट असतं त्याच्यामध्ये. सुरुवातीला त्याला अन्न कुठलंच घेता येत नाही, त्याला पानातून खत द्यावं लागतं, तुम्हाला ड्रिंचिंग करावं. जर ड्रिंचिंग केली तर शंभर टक्के तुम्हाला लवकर ती झाड लागू होते, मुळ्या चालतात. आता लक्षात घ्या, सुरुवातीला काय काय केलं पाहिजे याच्यात ऐंशी टक्के हुमिक ऍसिड हे आपल्या द्यायचंय, त्याच्यानंतर बारा एकसष्ट आणि एकोणीस गुणाची ड्रिंचिंग करायची.
हो.
त्याच्यानंतर तुम्हाला एक जी जी की आपण फवारणी म्हणतो, एक अळीनाशक जेणेकरून पोंगामर होणार नाही किंवा वाढीसाठी तुम्हाला एखादं टॉनिक सोडायचे. अशा प्रकारे लागवड करा की जेणेकरून आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पण आपला कांडी लागवड चांगली का ही लागवड चांगली?
रोप लागवड चांगली.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कांडी लागवड ही अत्यंत महत्वाची आहे. कांडी लागवडपेक्षा रोप लागवड ही अत्यंत जास्त उत्पादन देणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनो अशा प्रकारे लागवड करा जेणेकरून तुम्हाला फायदा मिळेल. अजून काय पाहिजे माहिती पाहिजे असेल नक्की कमेंट करा. आपण सर्वांना वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.